मध्ये इथल्या मुलुंडमधल्या मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानासाठी लांबच लांब रांगा लावल्या, मात्र भर उन्हात तासन तास इथं मतदारांना उभं राहावं लागलेलं आहे. साधी पाण्याची सोय नाही, बसण्याची सोय नाहीये. नेमक्या त्यांच्या अडचणी काय आहेत जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी.
अजून देखील आपण बघतोय सध्या मतदान केंद्र जे आहे त्या बाहेर गर्दी लोकांची बघायला मिळते. लोक मतदानासाठी उत्स्फूर्तपणे बाहेर पडले, मात्र या संपूर्ण मतदारसंघात आणि या व्यतिरिक्त इतर मतदारसंघात ज्यावेळी आम्ही फिरत होतो त्यावेळी एक बाब प्रकर्षाने जाणवली. अनेक ठिकाणी आज एकतर उन्हाचा कडाका आहे आणि दुसरीकडे अनेक ठिकाणी आडोसा नाही किंवा सावलीची व्यवस्था नाही, त्यासोबतच पंखे आणि पाण्याची देखील व्यवस्था नाही. अशा परिस्थितीत अनेकांनी मतदानासाठी हजर राहणं प्राधान्य दिलं, तर काही लोक मतदान न करताच परत निघून गेले. दुसरं, काल संध्याकाळच्या सुमारास मुंबई उपनगरातील जे मतदारसंघ आहे या ठिकाणचे निवडणूक अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं, एक निर्णय जाहीर केला होता की कुठल्याही पद्धतीने मोबाईल तुम्ही परत मोबाईल मतदान केंद्रामध्ये घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे जे चाकरमानी आहे खाजगी क्षेत्रामध्ये काम करतात आणि अशा चाकरमान्यांना मुंबईला मतदानासाठी जावं लागत होतं, अशावेळी मोबाईल ठेवायची कुठेतरी सोय उपलब्ध नव्हती त्या ठिकाणी, त्यामुळं मतदानापासून वंचित राहून ते परतत होते. अशा तक्रारी देखील आपल्या समोर आल्या आणि आपण त्या दर्शकांना दाखवल्या देखील. सध्या ही जी आकडेवारी आहे ही अतिशय समाधानकारक नसली तरी याला एक ॲव्हरेज मतदानाची टक्केवारी मुंबईमध्ये आपल्याला म्हणता येईल. अनेक चॅलेंजेस आहे मुंबईमध्ये. आज तापमानाचा पारा आहे, यासोबतच लॉंग विकेंडमुळे मुंबईकर गावी गेले होते. यामुळं ज्या ज्या ठिकाणी प्रशासनाला या तक्रारी समजल्या, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून उपाययोजना करण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये दाट लोकवस्ती आहे, काही काही अतिशय छोट्याशा शाळा असतात, काही काही ठिकाणी मैदानावरती टेंट उभारले असतात आणि अशा परिस्थितीत या सगळ्या सुविधा, पंखे असतील, त्यासोबतच सावलीसाठी छत टाकणे असतील, या सुविधा तितक्या तातडीने तितक्या वेगाने निवडणूक आयोगाला उभं करणं हे तितकंसं शक्य नव्हतं. त्याचा परिणाम देखील मतदानावर होताना बघायला मिळतंय. आपण जर ही आकडेवारी बघितली तर सकाळपासूनची आकडेवारी होती, दुपारच्या सुमारास तीच जी रांग होती ती खोळंबली होती. आता थोडंसं ऊन 4 वाजल्यानंतर ऊन कमी होऊन पुन्हा एकदा ही आकडेवारी फुगते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये कितपत वाढ होईल हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जर सगळ्या मतदारसंघावर बघितलं तर तरुणांची संख्या जास्त आहे, त्यामुळं जर आणि तरुणांची संख्या जास्त आहे, रांगा लांबच लांब लागल्याचं चित्र बहुतांश मतदारसंघातील मतदान केंद्रावर आहे आणि अशा परिस्थितीत काही ठिकाणी 6 वाजल्यानंतर देखील विनोद मतदान सुरू राहू शकतं.